नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या घडीची बातमी मुंबईतून येत असतानाच आता कोकणातून जबरदस्त मोठी बातमी सध्या समोर येत आहे. शिंदेगटाला निवडणुकीनंतर पहिलाच मोठा झटका. अब्दुल सत्तारांची आमदारकी धोक्यात असतानाच मुंबईत देखील तीन आमदारांविरोधात सर्वात मोठा निर्णय हायकोर्ट देण्याच्या तयारीत असतानाच खासदार देखील अपात्र होत आहेत. मात्र ही बातमी या घडीची सर्वात मोठी म्हणावी लागेल. या बातमीने शिंदेगटात सर्वात मोठी खळबळ उडाली आहे. हे यश नेमकं कसं मिळवलं यावरती प्रश्नचिन्ह आहे. मित्रांनो, बघूया काय आहे ती बातमी. राज्याच्या नव्हे देशाच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडल्यानंतर सर्वात मोठा राजकीय भूकंप झाल्याने संपूर्ण महाराष्ट्राला दुःख झालं. ठाकरेंची शिवसेना दुभंगली गेली, शिवसेनेचे दोन भाग झाले गेले, परंतु शिवसेना फोडली ती श्री एकनाथ शिंदे यांनी. यामुळे आगामी काळात त्यांच्या शिवसेनेचे दोन तुकडे होतील असा विश्वास महाराष्ट्राला वाटू लागला आणि आता त्याचीच प्रचिती उदय सामंत यांच्या कृतीमुळे आपल्याला गेल्या काही दिवसांपासून पाहायला मिळाली. त्या आमदारांची नावं देखील पाहायला मिळाली. आता मात्र शिंदेगटाच्या आमदाराविरोधात हायकोर्टामध्ये, सुप्रीम कोर्टामध्ये मोठमोठ्या याचिका दाखल झाल्या आहेत. याविरोधात अब्दुल सत्तार असतील किंवा मुंबईतील तीन महत्त्वाचे आमदार असतील. आणि आताची महत्त्वाची बातमी म्हणजे महेंद्र थोरवे यांची आमदारकी आता जाण्यात जमा झाली आहे. सुधाकर घारे यांची याचिका मुंबई हायकोर्टाने स्वीकारत त्यांना सर्वात मोठा दणका दिला आहे. मित्रांनो, बातमी अशी आहे की खालापूर कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे यांची आमदारकी आता जाणार आहे. थोरवे यांनी अपप्रचार, भ्रष्टाचार, दादागिरी आणि डमी उमेदवार उभे करून विधानसभा निवडणूक जिंकल्याचा आरोप अपक्ष निवडणूक लढलेल्या सुधाकर घारे यांनी केला आहे. याबाबत त्यांनी मुंबई हायकोर्टामध्ये याचिका दाखल करत हायकोर्टाला मध्यस्थी करण्याचा याबाबत निर्णय केला आहे. यामुळे आता त्यांच्या अडचणीत वाढ झाली आहे. कर्जत विधानसभा निवडणुकीत अपक्ष उमेदवार सुधाकर घारे यांचा निसटता पराभव झाला होता. थोरवे यांनी अवघी सहा हजार मते अधिक मिळाली होती. त्यामुळे हा पराभव जिव्हारी लागलेल्या घारे यांनी थोरवे यांच्या विरोधात शड्डू ठोकला आहे. यामुळे आता मुंबई हायकोर्टामध्ये याच्यावरती सुनावणी, अंतिम सुनावणी होईल. मात्र अपात्रतेची टांगती तलवार राहिल्याने शिंदेगटात आता या सहा ते सात आमदारांच्या विरोधात खूप मोठी चर्चा सुरू झाली आहे. त्यामुळे हे आमदार अपात्र होणार का याकडे लक्ष आहे.